राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड मोठा विजय मिळाल्यानंतर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याची चर्चा गेल्या तीन दिवसांपासून रंगली आहे. या संदर्भात दिल्लीत गुरुवारी रात्री महायुतीचे प्रमुख नेते आणि अमित शहा यांच्यात बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाला असला तरी त्याची अधिकृत घोषणा अद्याप बाकी आहे. या निवडणुकीपूर्वी अमित शहा शेवटच्या क्षणी महाराष्ट्रातील मराठा समीकरणाचा विचार करून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करतील अशी चर्चा होती. मात्र या बैठकीतील छायाचित्रे बाहेर आल्यानंतर देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होणार हे आता जवळपास स्पष्ट झालं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची मुख्यमंत्री म्हणून अधिकृत घोषणा करण्यात आली नसली तरी या बैठकीतील त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदी भाव बऱ्याच गोष्टी स्पष्ट करत आहे. याउलट काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बॉडी लँग्वेज दिल्लीत सर्वाधिक चर्चेचा विषय ठरला होता. या बैठकीवेळी अमित शहा, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचे एक छायाचित्र टिपण्यात आले आहे. या छायाचित्रात अमित शहा हे देवेंद्र फडणवीस यांना पुष्पगुच्छ देताना दिसतात. यावेळी दोन्ही नेत्यांच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे. याउलट शेजारी उभे असलेल्या एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावरील भाव कमालीचे विरुद्ध आहेत. एरवी एकनाथ शिंदे हे नेत्यांच्या गाठीभेटी घेताना प्रचंड उत्साही असतात. मात्र या फोटोत एकनाथ शिंदे हे शून्यात हरवल्यासारखे उभे आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर मुलुल आणि उदास भाव दिसत आहे. त्यामुळे दिल्लीतील बैठकीतील एकनाथ शिंदे यांच्या बॉडी लँग्वेजची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात चांगलीच रंगत आहे.